नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट खालच्या दिशेने जाताना दिसतो, परंतु मित्रांनो, आता चांदीचा रेट आपल्याला वाढलेला दिसून येतो. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत आजचा चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9422 रुपये. 8 ग्रामसाठी 75,376 रुपये, 10 ग्रामसाठी 94,220 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,42,200 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोनंचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,515 रुपये, 8 ग्रामसाठी 92,120 रुपये, 10 ग्रामसाठी 1,15,150 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,51,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,663 रुपये, 8 ग्रामसाठी 1,01,304 रुपये, 10 ग्रामसाठी 1,26,630 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,66,300 रुपये. आता मित्रांनो, आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्राम चांदीचा आजचा रेट झालेला आहे 170 रुपये, 8 ग्रामसाठी 1360 रुपये, 10 ग्रामसाठी 1700 रुपये आणि 100 ग्रामसाठी 17,000 रुपये. तर मित्रांनो, अशा सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.